नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मे महिन्यापासूनच बाजारातील तुरीची आवक ही खूपच कमी झाली आहे. दुसरीकडं देशातलं यंदाचं तुरीचं उत्पादन देखील कमीच होतं, पण सरकारच्या आयातीच्या धोरणामुळं तुरीचा बाजार मंदीत आहे. सध्या आयात होणाऱ्या तुरीचे भाव हे आपल्या देशातील तुरीच्या भावापेक्षा देखील कमी आहेत. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांच्या तुरीचे भाव देखील दबावात आले आहेत. सध्या देशातल्या बाजारामध्ये तुरीचा भाव हमीभावापेक्षा किमान पंधरा टक्क्यांनी कमी आहे. दुसरीकडं सरकारनं देखील तुरीची खरेदी केली आहे आणि सरकार खरेदी केलेली तूर पुढच्या काळामध्ये बाजारात विकणार आहे. या दोन कारणांमुळं सध्या तुरीच्या भावामध्ये मंदी आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशातलं तुरीचं उत्पादन सलग दुसऱ्या वर्षी देखील कमी झालं होतं. गेल्या वर्षी जवळपास चौतीस लाख टनांच्या दरम्यान उत्पादन होतं, यंदा पस्तीस लाख टनांच्या दरम्यान उत्पादन झाल्याचं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे उत्पादनामध्ये फार मोठी वाढ झाली नाही. आपल्याला दरवर्षी लागते जवळपास शेहेचाळीस ते सत्तेचाळीस लाख टन तूर, म्हणजे यंदाचं उत्पादन देखील अकरा ते बारा लाख टनांनी कमीच आहे. परंतु सरकारनं जसं देशातलं उत्पादन गेल्या हंगामात कमी झालं होतं, त्यानंतर तुरीची आयात एकदम खुली केली होती. त्यामुळं गेल्या वर्षभरात तुरीची जवळपास साडेबारा लाख टनांच्या दरम्यान आयात झाली. म्हणजे देशात जेवढा तुटवडा आहे तेवढी तूर सरकारनं आयात केली होती. त्यामुळे झालं असं की गेल्या दोन वर हंगामामध्ये आपल्याला तुरीचे भाव जे हमीभावापेक्षा काहीसे अधिक दिसत होते ते यंदाच्या हंगामात अचानक हमीभावापेक्षा खाली आले आहेत. आता गेल्या वर्षी आपण तुरीला जवळपास दहा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान देखील भाव पाहिला होता, परंतु यंदा शेतकऱ्यांना हमीभाव देखील पाहायला आतापर्यंत मिळालेला नाही आहे. आता मे महिन्यानंतर देशातल्या बाजारामध्ये तुरीची आवक कमी होते. दरवर्षी मे महिन्यापर्यंत जास्तीत जास्त आवक असते. त्यामुळे सरकारचं धोरण नेमकं कसं राहतं त्यावरूनच पुढं तूर बाजाराचं भविष्य ठरणार होतं. आता मार्च आणि एप्रिल महिन्यात असा अंदाज होता की तुरीचे भाव हमीभावापेक्षा कमी आहेत, त्यामुळे सरकार तुरीच्या मुक्त आयातीला आता मुदतवाढ देणार नाही, तूर आयातीवरती शुल्क लावेल. पण सरकारनं नेमकं तुरीची आयात एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत म्हणजे पुढच्या वर्षाच्या मार्च महिन्यापर्यंत खुली ठेवली आहे. म्हणजे एकतर आयातीवर कोणतंही शुल्क नाही आणि दुसरं म्हणजे आयातीवर कुठलीही बंधनं नाही, म्हणजे कोटा नाही आहे किंवा कोणी कुठं आणि किती तूर आयात करायची याची देखील बंधनं नाही आहे. त्यामुळे देशामध्ये मुक्त आयात सुरू आहे. आता म्यानमार आणि आफ्रिका या दोन देशांमधून भारतामध्ये मोठ्या प्रमाणात तूर आयात होत असते. म्हणजे जेवढी तूर आपल्याकडे येते प्रामुख्याने या दोन देशांमधूनच येत असते. आता आफ्रिकेमधले चार पाच देश आहेत, त्याच्यामध्ये मोझांबिक, टांझानिया, मालावी, केनिया या देशांमधून कमी अधिक प्रमाणात तूर येते. त्यानंतर म्यानमारमधून येते आणि विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून या देशामध्ये देखील तुरीचे भाव कमीच आहेत. आता किती कमी आहेत तर आपल्या देशामध्ये सध्या तूर विकली जाते सहा हजार पाचशे ते सहा हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आणि सध्या म्यानमारचे तूर आपल्या देशामध्ये दाखल होते जवळपास सहा हजार दोनशे रुपयांनी. म्हणजे देशातल्या भावापेक्षा देखील किमान तीनशे ते पाचशे रुपयांनी म्यानमारची तूर स्वस्त आयात होते. दुसरीकडं आफ्रिकेची तूर पाच हजार सहाशे रुपयांनी देशामध्ये आयात होते. म्हणजे आफ्रिकेची तूर आपल्या देशातल्या बाजारापेक्षा आजही हजार रुपयांच्या दरम्यान स्वस्त आहे.
आता या दोन देशांमधून स्वस्त तूर आयात होत असल्यामुळं साहजिकच याचा दबाव आपल्या देशातल्या बाजारावर देखील येणारच होता आणि नेमकं तेच घडतंय. एकीकडे आपल्या सगळ्यांना शेतकऱ्यांना सुद्धा अपेक्षा होती की यंदाचं उत्पादन देखील कमी आहे, परंतु सरकारच्या मुक्त आयातीमुळं जे काही दरवाढीचं स्वप्न होतं, शेतकरी जे काही दरवाढीची अपेक्षा बाळगून होते त्यावर पाणी फेरलं जात आहे. आता दुसरा महत्त्वाचा आणखीन एक बाजारामध्ये चर्चेचा मुद्दा आहे किंवा बाजारामध्ये जो काही आणखीन एक घटक आहे जो आपल्या तुरीच्या बाजारावरती दबाव वाढवतोय तो म्हणजे सरकारची खरेदी. आता सरकारनं चालू हंगामामध्ये आता साहजिकच हमीभावापेक्षा कमी भाव असल्यामुळं सरकारला tur kharedi जास्त करता आली. गेल्या वर्षी tur kharedi अगदी नगण्य झाली होती, कारण हंगामाच्या सुरुवातीपासूनच तुरीचे भाव हमीभावापेक्षा जास्त होते. पण यंदा हमीभावापेक्षा भाव कमी असल्यामुळं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त तूर सरकारला दिली. यंदा जवळपास सहा लाख टनांच्या दरम्यान सरकारनं खरेदी केली आहे. यापूर्वी केवळ दोन हजार सतरा आणि अठरामध्ये सहा लाख टनांपेक्षा जास्त tur kharedi झाली होती. जवळपास सात ते आठ लाख टनांच्या दरम्यान त्या वर्षामध्ये खरेदी झाली होती. त्यानंतर आत्ताचा यंदाचा हा विक्रम आहे सहा लाख टनाचा. आता हे सहा लाख टन सरकारनं tur kharedi केली आहे आणि जर पुढच्या काळामध्ये तुरीचे भाव वाढले तर सरकार हा माल बाजारामध्ये उतरवणार याची चर्चा बाजारामध्ये आहे आणि त्याचा एक दबाव असतो. त्यामुळंच एकतर सरकारची खरेदी आणि त्याहून जास्त महत्त्वाचा घटक म्हणजे स्वस्त मालाची आयात, या दोन कारणांमुळे देशातल्या तूर बाजारावरती दबाव दिसून येतोय. देशातलं उत्पादन कमी झालं म्हणजेच आपल्या तुरीला चांगला भाव मिळेल अशी सगळ्यांचीच अपेक्षा होती. शेतकरी देखील अशी अपेक्षा बाळगून होते आणि विशेष म्हणजे तुरीची महागाई देखील कमी झाली होती, त्यामुळे मुक्त आयातीला मुदतवाढ देण्याची गरज नव्हती. उद्योगाने देखील हाच मुद्दा मांडला की सरकारनं आयातीचं धोरण ठरवताना शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा याची शाश्वती द्यायला पाहिजे. आता शेतकरीच नाही तर उद्योगाने आयातदार यांनी देखील सांगितलं की सध्या जे की आता म्यानमारची तूर सहा हजार दोनशे रुपयांनी येते, आफ्रिकेची तूर पाच हजार सहाशे रुपयांनी येते, तर ही एवढ्या कमी भावात आयात होऊ देऊ नये. सरकारनं किमान सात हजार पाचशे पन्नास की जो गेल्या वर्षीचा हमीभाव होता एवढ्या दरात किंवा त्यापेक्षा अधिकच्या दरामध्ये ही तूर देशामध्ये येऊ द्यावी. म्हणजे आयात शुल्क लावून या मालाचे भाव देखील आपल्या देशातील हमीभाव एवढे व्हावेत अशी या सगळ्यांची मागणी आहे. आता खुद्द शेतकरी, आयातदार, उद्योजक हे सगळे मागणी करतायत, परंतु सरकारला केवळ महागाई कमी करायची असते आणि त्यासाठी सरकारनं आयात खुली ठेवलेली आहे. आता तुम्हाला काय वाटतं, खरं देशातलं एवढं उत्पादन कमी असताना तुरीला एवढे कमी भाव मिळायला हवे होते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा bajarbhav, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.